नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे उन्हाळ कांदा नियोजन. कारण उन्हाळ कांदा आपल्याला बेडवर लावायचा, वाफेवर लावायचा, कसा लावायचा, कशी पद्धत आहे, सर्व आपण आज या विषयावर चर्चा करणार आहे. तर हे बाबा, याच्याला आपण काही ठिकाणी आपल्याला आपण उन्हाळ कांदा म्हणतो, याला काही ठिकाणी गावरान कांदा म्हणतो. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपण हे 4 फुटाचा गादी वाफा केलेला आहे. याच्यावर इनलाईन नळी टाकलेली आहे. जसं आपण मागं लाल कांद्याचा व्हिडिओ टाकलेला होता, आपले कांदे पूर्ण हे ड्रिपवरच असतात, म्हणजे जेणेकरून आपल्याला उत्पन्नात वाढ होती आणि जेणेकरून इतर खर्च वाचतो. कारण याला मित्रांनो निंदणीचा खर्च फार कमी होतो बेड, आणि जे शेत बांधणीचं काम असतं ते बांधायचं कामच नाही. हे बघू शकता आपण एका सरीमध्ये म्हणजे एका गईमध्ये आपले जवळजवळ 16 कांदे. तर अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं हा 4 फुटाचा बेड आहे आणि याच्यावर आपण मित्रांनो काय केलं आहे, याला खाली बेसल डोस खालीच भरून घेतलेला आहे. याला आपण बेसल डोस भरताना एक कॉम्बो किट घेतलेला आहे, त्याच्यात म्हणजे magnesium, ferrous, zinc, boron, sulphur हे सर्व त्या किटमध्ये येतं आणि त्याच्यामध्ये आपण 4 गुणी 10 26 घेतलेले 1 एकराच्या डोसला. तर अशा प्रकारे केलं आपण नियोजन. लागवडून आपली एक 3च दिवस झालेले आहे. तर आता आपला कांदा व्यवस्थित असा मुळी पकडायला लागलेला आहे. याच्यानंतर आपण याला ट्रायकोडर्मा वगैरे ड्रीपद्वारे देणार आहे. ट्रायकोडर्मा, मायक्रोझायरा आणि प्लस त्याच्यामध्ये अजून एखादी बॅक्टेरिया, वेस्ट डिकम्पोजर असं दिलं म्हणजे मुळांची वाढ व झाडाचं शाखे वाढ करेल व्यवस्थित आणि जी जमिनीत बुरशी येणार ती येणार नाही ट्रायकोडर्मा आणि मायक्रोझायराचं काम करेल, मुळ्या वाढवायचं आणि वेस्ट डिकम्पोजर हे त्याचं काम करणारे, जमीन भुसभुशीत करणारे आणि NPK पण आपण केलेले बॅक्टेरिया. तर अशा प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. त्या पण याला खताचा डोस भरलेला आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही लागवड आपली एकदम अशी व्यवस्थित लागवड आहे. एकरी हा कांदा आपल्याला 150 क्विंटलपर्यंत आवरेज देतोय. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला हाच कांदा आपला 200 क्विंटलपर्यंत आवरेज देत होता, पण गेली 10 वर्षापासून आपण इथं कांदेच करतोय, कांदे आणि मका. याच्याकरता माझा सर्व मित्रांनो सांगणं राहील, आपण फेरफालट करा पिकांची. समजा या वर्षी आता मी इथं उन्हाळा कांदा केला आहे, पण इथं 2 वर्षापासून मी उन्हाळा कांदाच केला नाही, म्हणून या वर्षी इथं केलेला आहे. तर कांदा लागवड करताना आपल्याला 1-2 वर्ष त्या वावराला गॅप द्या, म्हणजे आवरेज पण चांगला मिळेल, खर्च पण कमी होईल आणि उत्पादन पण चांगलं मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं. आपण जे लाल कांद्याचे मागे व्हिडिओ बनवले ते पण आपण 2-2 वर्ष तिथं कांदेच घेतले नाही, दुसरे पिकं घेतली. तर आपण आधी सोयाबीन मका केलं, 1 वर्ष हरभरा केला दुष्काळ पडल्यामुळं, अशा प्रकारे नियोजन केलं. तर आता इथं पण तसंच केलेलं आहे. इथं सोयाबीन मका आणि आता परत कांदे केलेले. मागच्या वर्षी इथं कांदाच घेतला नाही, आपण दुसऱ्या क्षेत्रात घेतला. तर अशी फेरफारट केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो, कारण जमिनीत जी बुरशी वाढून जाते त्याच्यामुळं कांद्यावर इफेक्ट होतो. आणि आपलं नाशिक जिल्हा म्हटलं का मेन पीक कांदा असतं बरेच आपल्या भागात.
तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व नियोजन करतोय आणि असंच करणार. याचा आपण परत तुम्हाला पुढं पण व्हिडिओ दाखवू, अपडेट कसं राहील काय. तर याचा मित्रांनो फायदा काय होणार, आपलं रान बांधण्याचं टेन्शन नाही मित्रांनो. ट्रॅक्टरच्याद्वारे आपण हे 4 फूट सरी यंत्राच्याद्वारे आपण हे बेड पाडून घेतलेलं, रान बांधण्याचं याला टेन्शन नाही. आणि निंदणी खुरपणी एकदम मित्रांनो व्यवस्थित होतं, कारण आपण इथं याला एक 30 दिवसाचा कांदा झाल्यानंतर गोलची फवारणी करणार आहे. गोल फवारणी केल्यानंतर तिथून पुढं परत एक 15 ते 20 दिवसांनी आपण फक्त जिथं हिरवं गवत राहिलेलं आहे तेच आपल्याला फक्त काढून घ्यायचं. आपण म्हणजे अशी जमीन हलवत बसत नाही. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, जमीन हलवत बसलं तर पूर्ण खालचं बी वर येतं आणि परत कांद्यात गवत होत असतं. तर आपण कांदा एकदाच नेतो, हा कोणता पण असू द्या, म्हणजे नंतर आपल्याला याच्यात घुसायला पण जागा राहणार नाही. आपण याचे पण अपडेट देणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा गावरान कांद्याचं आणि लवकरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ घेऊन रामकृष्ण हरी.